नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सायली अर्जुनसह मालिकेतील इतर कलाकारही आज प्रेक्षकांच्या घराघरात प्रसिद्ध आहेत. अशातच आता या मालिकेमध्ये अर्जुनच्या आईची भूमिका साकारणाऱ्या कल्पना म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. ठरलं तर मग फेम अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांना सांस्कृतिक कलादर्पण प्रतिष्ठान गौरव रजनी 2025 तर्फे सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. प्राजक्ता यांनी याबाबत पोस्ट शेअर करत म्हटलंय, सांस्कृतिक कलादर्पण प्रतिष्ठान गौरव रजनी 2025 या कार्यक्रमासाठी मला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल आदरणीय चंद्रशेखर सांडवे यांचे मी मनपूर्वक आभार मानते. प्रत्येक पुरस्कार आपल्याला अधिक चांगले काम करण्याची नवी ऊर्जा देतो, त्यामुळे या गौरवाबद्दल मी अतिशय ऋणी आहे. तसेच मी स्टार प्रवाहाचेही आभार मानते, कारण त्यांनी मला ठरलं तर मग या मालिकेत कल्पना सुभेदार ही भूमिका साकारण्याची संधी दिली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्या कुटुंबाचे त्यांच्या अथंग पाठिंब्याशिवाय मी आज इथे पोहोचू शकले नसते. आई बाबा, माझा प्रत्येक पुरस्कार हा तुमच्या नावावर आहे, अशी पोस्ट अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी शेअर केली आहे. तर ठरलं तर मग मधील कल्पनाची भूमिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.